सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
हुतात्मा सहकारी बँकेत सतरा कोटी तेहतीस लाखांचा ढोबळ नफा, संस्थापक वैभव नायकवडी यांची माहिती. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये हुतात्मा सहकारी बँकेचा रुपये सहाशे पंच्याऐंशी कोटीचा व्यवसाय झाला असून यामध्ये एकूण ठेवी रुपये चारशे सत्तावीस कोटी व कर्जे रुपये दोनशे अठ्ठावन्न कोटी तसेच बँकेचा ढोबळ नफा रुपये सतरा कोटी तेहतीस लाख झाला आहे. बँकेचे भागभांडवल रुपये नऊ कोटी छत्तीस लाख इतके आहे. बँकेचा निव्वळ एन पी ए शून्य टक्के इतका व ग्रास एन पी ए पाच पॉईंट त्रेपन्न टक्के इतका आहे. भांडवल पर्याप्तता प्रमाण सी आर ए आर एकवीस पॉईंट चौसष्ट टक्के, प्रति कर्मचारी व्यवसाय रक्कम रुपये पंधरा पॉईंट सत्तावीस कोटी इतका आहे, अशी माहिती बँकेचे संस्थापक वैभव नायकवडी यांनी दिली. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या प्रेरणेतून सर्वच बाबीमध्ये यश आलेले आहे. बँकेत संपूर्ण महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र असून सर्व सभासदांना, ग्राहकांना चांगली सेवा मिळत असल्यामुळे व R T G S, N E F T, A T M, mobile banking, S M S alert यासारख्या सर्व आधुनिक व तत्पर सेवा बँकेकडे कार्यरत असल्यामुळे ग्राहक संख्येमध्ये चांगली वाढ झाली आहे. बँकेस एन डी एस ओ एमचे डायरेक्ट मेंबरशिप मिळाली आहे. त्यामुळे बँकेस गुंतवणुकीचे व्यवहार करणे सुलभ झाले आहे. पुढील कालावधीमध्येही बँक मोठी ध्येय पूर्ण करेल असा विश्वास बँकेचे संस्थापक वैभव नायकवडी यांनी व्यक्त केला. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ यांचा व्याज परतावा योजनेमध्ये बँकेने भाग घेतला असून या योजनेमार्फत तरुणांना व्यवसायासाठी बँक कर्ज पुरवठा करत आहे. बँकेच्या एकूण अठरा शाखा कार्यरत असून उत्कृष्टपणे कामकाज चालू आहे. सन एकोणीसशे शहाण्णव मध्ये स्थापन झालेल्या बँकांमध्ये आजही हुतात्मा बँक अग्रेसर आहे. ग्रामीण भागाच्या विकासासाठी व शेती विकासासाठी हुतात्मा बँकेने सवलतीच्या दरामध्ये शेती संबंधी कर्जे, गृहकर्ज, वाहन कर्ज, शैक्षणिक कर्ज व छोट्या व्यापाऱ्यांना व्यवसायासाठी कर्ज पुरवठा तसेच महाराष्ट्र राज्य महिला आर्थिक विकास महामंडळ मार्फत महिला बचत गटांना कर्ज पुरवठा करत आहे. त्यामुळे समाजातील वंचित घटकांना कर्ज पुरवठा करून सामाजिक बांधिलकी जपत आहे. नफा मिळवण्यापेक्षा सभासदांचा विकास हे आमच्या बँकेचे ध्येय आहे, असे वैभव म्हणाले.
तसेच ठेवीवर व कर्जावर आकर्षक व्याजदर ठेवण्याची बँकेने परंपरा कायम राखली आहे. सक्षम बँकांसाठी रिझर्व्ह बँकेचे सर्व निकष बँक पूर्ण करीत असल्याचेही वैभव नायकवडी यांनी नमूद केले. रिझर्व्ह बँकेच्या अधिकाऱ्यांनी बँकेच्या कामकाजाबद्दल प्रशंसा केली आहे व शासकीय लेखापरीक्षणामध्ये बँकेत सतत ऑडिट वर्ग अ मिळाला आहे. यावरून बँकेचे कामकाज व कार्यपद्धती रिझर्व्ह बँकेच्या नियमाने व सहकार कायद्याप्रमाणे असून सभासदाचे हित जपल्याचे दिसून येते. छोट्या व्यावसायिकांना शून्य टक्के व्याजदराने कर्ज पुरवठा करण्यात येत आहे. यावेळी बँकेचे chairman Kiran Naikwadi, vice chairman Bajirao Manglekar, संचालिका नंदिनी नायकवडी, पौर्णिमा कुलकर्णी, उषा अहिर, संचालक सुनील कदम, श्रीकांत पाटणे, इंद्रजित चव्हाण, जयवंत सवासे, रामचंद्र पाटील, राजाराम शिंदे, विठ्ठल गुंजवटे, श्रीकांत तांबी, विक्रम पाटील, सुभाष मगदूम, पोपट कांबळे, रफिक मुलानी, अशोक खोत, शीतल यादव व बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक चौगुले व जनरल मॅनेजर श्रीकांत चव्हाण, चंद्रकांत झिरकांडे, शिवाजी तळेकर, रमेश आचरे, संदीप जाधव व बाबूराव पवार आदी उपस्थित होते.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव रोजी हुतात्मा सहकारी बँकेची स्थापना केली. पद्मभूषण नागनाथ अण्णांच्या आशीर्वादाने आज हुतात्मा सहकारी बँक मोठी घोडदौड करत आहे. या सहकारी बँकेनं संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये सतरा कोटी तेहतीस लाख इतका नफा मिळवलेला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या सर्व नियमाप्रमाणे तंतोतंत पालन करून अत्यंत चांगल्या पद्धतीनं या बँकेचं काम चालू आहे. सातत्यानं अ वर्ग ऑडिट या बँकेला मिळालेला आहे. हुतात्मा बँकेचे सर्व ग्राहक, सर्व कर्जदार, ठेवीदार, त्याचबरोबर बँकेचा सर्व स्टाफ, सर्व संचालक मंडळ यांनी अत्यंत चिकाटीनं जी जे काम केलं आहे त्यामुळंच हुतात्मा सहकारी बँकेला एवढा नफा मिळालेला आहे. ज्या व्यक्तीला पत नाही त्याला पत निर्माण करायचं काम हुतात्मा सहकारी बँकेनं केलेलं आहे. दोन लाखापर्यंत काही तारण न घेता त्यांचा व्यवसाय बघून हुतात्मा बँक लोन देते. एकूणच अठरा शाखेंच्या माध्यमातून या बँकेनं ग्राहकांना सेवा दिलेली. भविष्यामध्ये सुद्धा बँकेचा विस्तार रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे केला जाईल. ज्या व्यक्तीचे पत नाही त्या व्यक्तीला समाजामध्ये आर्थिक पत निर्माण करून आर्थिक भरभराटी भरभराटी करण्याच्या दृष्टिकोनातून हुतात्मा बँकेनं आजपर्यंत काम केलेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा सर्व ग्राहकांच्या, सर्व जनतेच्या विश्वासाला पात्र राहून चोखपणानं काम केलं जाईल, एवढंच या निमित्तानं मी सांगू इच्छितो.